नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. तर आजची अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजे PM किसान योजनेविषयीची आहे. ही माहिती आपण सविस्तर जाणू. तत्पूर्वी चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर PM किसान योजनेचा 20वा हप्ता म्हणजे 20वी किस्त जी आहे ती आपली 1-2 दिवसात लगेच जमा होणार आहे. तर इथे दिलेलं आहे, 9.7 करोड़ से अधिक PM किसान लाभार्थियों को 20वीं किस्त का हस्तांतरण. तर टाईम दिलेला आहे 2 ऑगस्ट 11 वाजता. तर 2 ऑगस्टला 11 वाजता सगळ्यांच्याच खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर कोणाच्या खात्यात सकाळी होईल, कोणाच्या खात्यात दुपारी आणि संध्याकाळपर्यंत हे पैसे जमा होऊन जातील. आणि हे पैसे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याद्वारे सगळ्या शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये एक बटन दाबून डिजिटल हस्तांतरित होणार आहे. तर ही होती अतिशय महत्त्वाची अपडेट. तर ही अपडेट आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, कारण ही 100% खरी बातमी आहे आणि आपल्या चॅनलवर 100% खऱ्या बातम्या आणि नवीन अपडेट जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आणि लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असते. कुठलीही नवीन अपडेट किंवा नवीन बातमी गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचावी हाच या चॅनलचा मुख्य उद्देश आहे. व्हिडिओला देखील एक लाईक करायला विसरू नका आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.